आपल्यापैकी अनेकांनी सांगितल्याप्रमाणे ही आज सव्वीस डिसेंबरला होणारी परिषद ही खरोखरच आपल्या डाव्या चळवळीच्या इतिहासामध्ये, महिला चळवळीच्या इतिहासामध्ये ऐतिहासिक ठरेल याच्याबद्दल तीळ मात्र शंका नाही. आणि ती करण्याची जबाबदारी ते आपण सगळेजण पूर्ण ताकदीने आपण उचलणार आहोत याबद्दल सुद्धा माझ्या मनामध्ये अजिबात शंका नाहीये. याचं कारण काय, ज्या पद्धतीने या सबंध परिषदेमध्ये आपल्या सर्व महिला वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेल्या, वेगवेगळ्या वयाच्या, कोणी शेतकरी, कोणी शेतमजूर, कोणी कामगार, कोणी मध्यमवर्गीय, वेगवेगळ्या जातीच्या, वेगवेगळ्या धर्माच्या, या सगळ्या एकत्र आल्या. पण मला एक अत्यंत चांगलं वाटलं, या सगळ्या इतक्या विविधतेने नटलेल्या या सर्व महिला आल्या, पण त्या सर्व महिलांची भाषा एकच होती आणि ती होती अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची, समाजासाठी लढण्याची आणि आपल्याला जे सर्व प्रश्न या समाजाने, या व्यवस्थेने, सरकारने तयार केलेले आहेत याच्या विरुद्ध बंडखोरी करण्याची ही जी आपल्यापैकी अनेक जणी बोलल्या, तर त्याच्यातून ती एकच भाषा आपण सर्वांनी या ठिकाणी मांडली. खरं म्हणजे आम्हाला सुद्धा खूप आणखी महिला इथे बोलल्या असत्या, प्रश्नच नाही, आणि खूप चांगल्या बोलल्या असत्या, परंतु वेळेची मर्यादा आहे, आपल्याला पुन्हा घरी जायचंय, आम्हाला तर काहीच नाही, आम्ही तर रात्री बारा वाजेपर्यंत तुमचं ऐकायला तयार आहोत, तुम्ही सगळ्या त्यांना शक्य होणार नाही आणि त्यामुळे आपल्याला थोडंसं आवरता घ्यावं लागलं. मित्रांनो, पुढे काय आपण करणार आहोत ते मी शेवटी सांगणार, पण मला हे सांगायचं आहे की किसान सभेच्या वतीने महाराष्ट्रामध्ये शेतकरी महिलांची राज्यव्यापी परिषद ही पहिल्यांदाच आज जरी होत असली तरी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये शेतकरी महिलांनी लढ्यामध्ये उतरण्याची ही पहिली वेळ बिलकुल नाही, बिलकुल नाही. आणि याचा पुरावा काय? याचा पुरावा या सभागृहाला ज्यांचं नाव दिलेलं आहे तोच खरा पुरावा आहे. कॉम्रेड Godavari परुळेकर यांचं नाव या परिषदेला दिलेलं आहे, ज्या आपल्या अखिल भारतीय किसान सभेच्या राष्ट्रीय अध्यक्षा होत्या आणि त्या आतापर्यंत एकमेव महिला राष्ट्रीय अध्यक्षा किसान सभेच्या झालेल्या आहेत. हे आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे, महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यांनी आपलं सबंध काम हे महाराष्ट्रामध्ये उभारलं आणि अत्यंत जिद्दीने पुढे नेलं. आज या ठिकाणी त्या महाराष्ट्र किसान सभेच्या सुद्धा अनेक वर्ष अध्यक्षा होत्या, देशाच्या अध्यक्षा होण्याच्या अगोदर. आणि ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये जो ऐतिहासिक आदिवासी उठाव जमीनदारशाहीच्या विरुद्ध, सावकारशाहीच्या विरुद्ध, वेठबिगारीच्या विरुद्ध आणि जमिनीच्या हक्कासाठी हा संबंध जो लढवला गेला, त्यांचं पुस्तक शेवटी ठेवलेलं आहे. गोदूताईंचं पुस्तक स्वतःच्या याच्यामध्ये जेव्हा माणूस जागा होतो हा संबंध त्यांनी इतिहास स्वतः मांडलेला आहे. आपण सगळ्यांनी ही पुस्तकं अवश्य खरेदी केली पाहिजेत जातात. पण केवळ ठाणे पालघरमध्ये नाही, तिथे तर त्यांनी किसान सभा सुरू केली शामराव परुळेकरांबरोबर, पण या nashik जिल्ह्यामध्ये सुद्धा जिथे आपण ही परिषद घेतोय त्या nashik जिल्ह्यामध्ये कॉम्रेड Godavari परुळेकर आणि कॉम्रेड नाना मालुसरे या दोघांनी सुरगाणा तालुक्यामध्ये किसान सभेची मुहूर्तमेढ जर रोवली असेल तर ती सुद्धा गोदूताई आणि नानांनी या आपल्या nashik जिल्ह्यामध्ये सुद्धा किसान सभेचं उद्घाटन केलं. आणि या दोन्ही जिल्ह्यामध्ये आपण बघतोय ठाणे पालघर आणि nashik हा संबंध जे रोपटं त्यांनी लावलं तो आता एक वटवृक्ष झालेला आहे किसान सभेचा, डाव्या चळवळीचा. हे आपल्या सर्वांना अत्यंत अभिमानाची गोष्ट. त्या संबंध लढ्यांमध्ये महिलांचा प्रचंड वाटा होता, प्रचंड वाटा दोन्ही जिल्ह्यामध्ये. आणि आज ती सबंधची त्यांनी जो दिवा लावला तो आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये, आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये, आज पश्चिम महाराष्ट्रात, मराठवाड्यात, विदर्भामध्ये, या सगळ्या भागातून, उत्तर महाराष्ट्रात सगळ्या भागातून आज महिला इथे आलेल्या आहेत. आणि किसान सभेचा हा दिवा, हा झेंडा या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आपल्या महिला लढाऊ कार्यकर्त्या घेऊन घेतल्याशिवाय राहणार नाही याचा मला पूर्ण विश्वास आहे. केवळ महाराष्ट्रातच उतरल्या का महिला लढ्यामध्ये किसान सभेच्या नेतृत्वाखाली? अनेक लढे झाले, सगळ्याच्या मी जात नाही कारण तेवढा वेळ नाही, पण एकच लढा तुम्हाला सांगतो. गोदूताईंचा लढा झाला इथे, त्याच वेळेला आंध्र प्रदेशच्या तेलंगणमध्ये लढा झाला, तो सुद्धा जमीनदारांच्या विरोधात, सावकारांच्या विरोधात. त्यावेळेला जमीनदारांकडे तिकडे तेलंगणमध्ये किती जमिनीची मालकी होती हो? एका जमीनदाराकडे पंचवीस हजार एकर, तीस हजार एकर, पन्नास हजार एकर एक मालकाकडे, एका जमीनदाराकडे तेलंगणमध्ये एवढी प्रचंड जमीन होती. आणि लाखो भूमिहीन शेतकरी, लाखो शेतमजूर यांच्याकडे अजिबात जमीन नव्हती. महिला तर सोडा, पुरुषांची सुद्धा जमीन नव्हती, महिलांची तर नव्हतीच नव्हती. अशा तऱ्हेच्या तेलंगणच्या परिस्थितीमध्ये स्वातंत्र्याच्या अगोदर या लाल बावट्यांनी किसान सभेने लढा सुरू केला. कोणाविरुद्ध? सावकारांच्या विरुद्ध, जमीनदारांच्या विरुद्ध. आणि तिथे हैदराबादचा निजाम, त्यांनी तो लढा चिरडण्यासाठी आपलं सैन्य पाठवलं, लष्कर पाठवलं, बंदुकी घेऊन तिथल्या महिलांवर, तिथल्या पुरुष शेतकऱ्यांवर प्रचंड गोळीबार केला, खतम करण्याचा प्रयत्न त्यांनी चंग बांधला. आणि त्यावेळेला कॉम्रेड पी सुंदरय्या हे नाव गोदूताईंच्या इतकंच महत्वाचं आहे. कॉम्रेड पी सुंदरय्या, कॉम्रेड बसवपुन्नय्या, इतर लोकांनी या सगळ्या भूमिहीन शेतकऱ्यांना, अल्पभूधारक शेतकऱ्यांना उभं केलं, प्रचंड लढा केला आणि त्या लढ्यामध्ये नंतर भारत सरकार त्यांनी आपलं भारताचं सैन्य पाठवलं. निजामाचा जेव्हा पराभव झाला, मराठवाडा मुक्त झाला, पुन्हा भारताच्या सरकारने, नवीन स्वतंत्र सरकारने आपलं सैन्य पाठवलं, त्याच्या विरुद्ध आपण लढलो. चार हजार शहीद झाले एकाच लढ्यामध्ये. किती जण मारले गेले शेतकरी? चार हजार मारले गेले. पण या लढ्याने काय मिळवलं? हुतात्मे झाले, महिलांवर अत्याचार झाले, बलात्कार झाले, पण अजिबात थांबले नाहीत. त्यांनी आपल्या हातामध्ये निजामाच्या विरुद्ध लढताना, भारत सरकारच्या विरुद्ध लढताना या सगळ्या पुरुष आणि महिला शेतकऱ्यांनी त्यावेळेला हातात बंदुकी घेतल्या आणि महिला सुद्धा पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या बंदुकी घेऊन तेलंगणच्या लढ्याचा ऐतिहासिक फोटो आहे तो तुम्ही केव्हा तरी पाहाल. सगळ्या महिला बंदुकी घेऊन त्यांना शिकवतायत आणि या सगळ्या जमीनदार सावकार लष्कराच्या विरुद्ध प्रचंड लढा पाच वर्ष केला. पाच वर्ष केल्यानंतर तेलंगण मधल्या अनेक जिल्ह्यातली दहा लाख एकर जमीन, किती विसरू नका, दहा लाख एकर जमीन ही या सगळ्या शेतकऱ्यांनी आपल्या कब्जामध्ये घेतली. सावकार जमीन लावलं आणि त्या ठिकाणी गोरगरिबांची सत्ता ही काही काळ त्या पाच वर्षापूर्वी तेलंगणमध्ये कोणाची सत्ता होती? किसान सभेची सत्ता होती. कोणाची सत्ता होती? लाल झेंड्याची सत्ता होती. कोणाची सत्ता होती? त्या ठिकाणच्या गोरगरीब शेतकरी शेतमजुरांची, जमीनदार सावकारांना घालवून त्यांची सत्ता होती. आणि त्या लढ्यामध्ये तुम्हाला सांगतो, हा अध्याय नेहमीच लिहिला जाईल की त्या लढ्यामध्ये महिलांचे योगदान हे पुरुषांच्या इतकंच महत्वाचं होतं. हे सुद्धा आपल्या सर्वांसाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. केव्हाची गोष्ट आहे ही? एकोणीसशे सेहेचाळीस ते एकोणीसशे एकावन्न तेलंगणचा लढा. त्यानंतर प्रत्येक बाबतीत आता सांगतो, जास्त आपल्याला वेळ नाही, पण आपल्या किसान लॉंग मार्च चार निघाले महाराष्ट्रात, तीन nashik ते मुंबई, एक आपला अकोला ते लोणी. मला सांगा मॅडम, जोरदार झाले, हजारोचे झाले, सगळ्या देशभर गेला, सगळ्या आपल्या जगभर हे सगळे लॉंग मार्च गाजले. nashik जिल्ह्याने सिंहाचा वाटा उचलला, ठाणे पालघर जिल्हा नंतर, नगर जिल्हा नंतर, महाराष्ट्राचा संबंध नंतर.
आपल्यापैकी किती जणी त्या लॉंग मार्च मधल्या एखाद्या तरी होत्या? हात वर करा बरं. किती जणी होत्या? होत्या की नाही? लॉंग मार्च मध्ये मला आठवतं की आपल्या अनेक महिला पूर्ण त्या ठिकाणी पाय सोलले गेले, त्या सबंध गरमीमध्ये सबंध चपल्या खलास झाल्या, पण तरी सुद्धा त्या घाबरल्या नाहीत, त्या भ्यायल्या नाहीत. दोनशे किलोमीटर nashik ते मुंबई आमच्या लढाऊ बहात्तर महिलांनी प्रचंड मोठं काम केलं. हे आत्ताच गेल्या काही वर्षापूर्वीचं उदाहरण आहे. आम्हाला आजही अभिमान वाटतो, आजही अभिमान वाटतो आमच्या या महिलांचा त्यासाठी. आणि हा जो फडणवीस आता पुन्हा मुख्यमंत्री झालेला आहे, त्यांनी सुरुवात कशी केली? हे जे आता चालतायत हे शेतकरी नाहीतच मुळी, यांच्याशी काय बोलणार, काहीच बोलणार नाही. आठ दिवस जेव्हा लॉंग मार्च चालला आणि सबंध nashik ते मुंबईपर्यंत गेलो, त्या ठिकाणी शेवटी एवढं जनतेचा पाठिंबा मिळाला. त्या ठिकाणी विधानसभा चालू असताना तीन तास किसान सभेबरोबर बोलणी करावी लागली, सगळ्या मागण्या मान्य कराव्या लागल्या आणि विधानसभेसमोर ही गोष्ट आपण सगळ्यांच्या एकजुटीने झालेली आहे. केली की नाही? काहीच वर्षापूर्वी. आणि आता दोन हजार वीस एकवीस मध्ये एवढं मोठं delhi चं आंदोलन शेतकऱ्यांचं, सबंध delhi च्या आजूबाजूला पाच सहा राष्ट्रीय महामार्ग लाखो शेतकऱ्यांनी रोखून धरले आणि त्या शेतकऱ्यांमध्ये प्रचंड हजारोच्या संख्येने महिला होत्या. हे आम्ही कधीच विसरणार नाही. आम्ही वर्षभर होतो त्या सबंध आंदोलनामध्ये, आपण सुद्धा गेलो होतो. जवळजवळ हजार एक महाराष्ट्रातले शेतकरी हे delhi ला गेले होते. जवळजवळ त्या डिसेंबर महिन्यामधल्या प्रचंड थंडीमध्ये आपण तिथे दहा पंधरा दिवस राहिलो, त्या रस्त्यावर आपण झोपलो, हे आपल्याला माहिती आहे. पण या सगळ्या लढ्यामध्ये पंजाबच्या, हरियाणाच्या, उत्तर प्रदेशच्या, राजस्थानच्या हजारो महिला या नरेंद्र मोदी सरकार विरुद्ध त्यांनी ठरवलं, हे तीन कायदे जे शेतकऱ्यांना खलास करणारे आहेत ते रद्द झाल्याशिवाय आम्ही घरी जाणार नाही. एक वर्ष पंधरा दिवस थांबले, एक वर्ष पंधरा दिवस, आणि त्याच्यानंतर मोदीला झुकावं लागलं, मोदीला शरण जावं लागलं. कोणाच्या समोर? शेतकऱ्यांच्या समोर त्याला जावं लागलं. तिन्ही कायदे रद्द करावे लागले. प्रचंड मोठा ऐतिहासिक विजय हा शेतकऱ्यांचा झाला, पण शेतकऱ्यांचा नुसता पुरुषांचा नाही, महिला शेतकऱ्यांचा सुद्धा हा फार मोठा विजय होता. म्हणून हा सगळा इतिहास आहे आणि त्या इतिहासानुसार आपल्याला पुढची पावलं करायची. आपला लढा कशासाठी आहे? एक एक मिनिटामध्ये चार मुद्दे सांगतो. पहिला लढा महिलांचा आपल्या समान अधिकारांसाठीचा लढा, समान अधिकारांसाठीचा लढा. एकदम योग्य आपल्या मागणी पत्रामध्ये मांडलेलं की आपण कसत असलेली शेत जमीन, आपण राहत असलेलं घर, घरातली सर्व मालमत्ता, या सर्वावर पुरुषाबरोबरच पन्नास टक्के मालकीचा अधिकार महिलेचा असला पाहिजे. यासाठी आपला लढा महाराष्ट्रामध्ये या परिषदेनंतर आपण जोरदार करणार. म्हणून हा महिला समानतेचा लढा आहे. समान कामाला समान वेतन मिळालं पाहिजे. मग त्या असंघटित कामगार असतील, त्या शेतमजूर असतील, त्या आणखी कुठल्याही क्षेत्रामध्ये असतील, समान कामाला समान वेतन पुरुषांना तेवढंच, महिलांना तेवढंच. आज मिळतं का? आज मिळतं का? नाही मिळत. पुरुषांना जास्त, महिलांना कमी. एकदम चुकीची गोष्ट आहे. अरे शेतीमध्ये सर्वांना माहिती आहे, आमच्या पुरुष कॉम्रेडना तुमच्यापेक्षा जास्त चांगलं माहिती आहे. काही मान्य करतात, काही मान्य नाही करत. शेतीमध्ये सत्तर टक्के काम प्रत्यक्षामध्ये पुरुष करतात का महिला करतात? हो, महिला करतात. बरोबर आहे की नाही? काय चंदू, मी बरोबर बोलतो का चुकीचं बोलतो? काय जितेंद्र, बरोबर का चूक? चूक असेल तर सांगा. हा, आपण दुरुस्त करू. पण दुरुस्त नाही, दुरुस्त हे करावं लागेल. कॉम्रेड तुम्ही सांगितलं सत्तर टक्के, खरं म्हणजे ऐंशी टक्के काम आम्ही करतो. मुलांचं कोण बघतं? मुलांचं कोण बघतं? महिला. म्हणजे टोटल काम त्याच्यापैकी नव्वद टक्के झालं की नाही? नव्वद टक्के तुम्ही करता, पण तुमच्या नावावर घर नाही, तुमच्या नावावर जमीन नाही. आपले एकसष्ट लाल बावट्याचे खासदार दोन हजार चार मध्ये निवडून गेले. म्हणून वनाधिकार कायद्याचं जेव्हा आपण ते बिल केलं तेव्हा कॉम्रेड सीताराम येचुरी, कॉम्रेड वृंदा करात आणि हे सगळे बंगालचे, केरळचे, त्रिपुराचे खासदार होते. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं वनाधिकार कायदा तर झालाच पाहिजे, नाहीतर आमच्याशी गाठ आहे. एकसष्ट खासदारांनी मनमोहन सिंग सरकारला पाठिंबा काढून घेतला, हे सरकार गडगडलं असतं, त्यांना माहितीये. म्हणून हा वनाधिकार कायदा झाला. कोणामुळे? कोणामुळे झाला? लाल बावट्याच्या एकसष्ट खासदारांच्या ताकदीमुळे झाला, हे समजून घ्या. आणि ते करताना आपण तिथे आग्रह धरला की आता वनाधिकाराच्या जमिनीची मालकी, सात बाऱ्याचा उतारा, जे सर्टिफिकेट मिळेल हे फक्त पुरुषाच्या नावे मिळणार नाही, हे नवरा बायकोच्या संयुक्त नावे वन जमीन झाली पाहिजे. कायदा दोन हजार सहा मध्ये आपल्या जोरामुळे आपण करून घेतला. तुमच्या लक्षात आला की नाही? हा वन जमिनीचा, पण बाकी जमिनीचा आहे का हो? नाहीये. तो करायला पाहिजे, त्यासाठी आपला लढा आहे. म्हणून महिलांचा नंबर एक समानतेसाठी अधिकार, यासाठी आपल्याला प्रत्येक बाबतीत आपल्याला भांडावं लागणार आहे. प्रत्येक बाबतीत आपल्याला त्या ठिकाणी गावागावामध्ये, आता सांगितलं तसं घरापासून सुरुवात करून आणि गावामध्ये, पाड्यामध्ये, वस्तीमध्ये, तांड्यामध्ये हे आपल्याला करावं लागेल. आणि त्याच्यामधून महिलांचा आत्मविश्वास हा वाढवावा लागेल. तुम्हाला सांगतो की एका फार प्रसिद्ध, फार मोठ्या विचारवंतांनी सांगितलंय, आणि त्यामुळे पुरुष घाबरतात. बघा, पुरुष घाबरतात. काय म्हणाले ते? म्हणाले एकदा तुम्ही महिलेला पुरुषांच्या समान जर केलं, ऐकून घ्या मी काय बोलतो ते, एकदा तुम्ही महिलेला पुरुषांच्या समान केलं तर महिला पुरुषांच्या पुढे जायला अजिबात वेळ लागणार नाही. बरोबर आहे की नाही? एकदा तुम्ही समान केलं पुरुषांच्या ह्याच्यामध्ये की महिला पुढे जायला वेळ लागणार नाही. कळलं? तर हे त्यांनी सांगितलं बरोबर आहे जर विचार केला. म्हणून काय करतात ही पितृसत्ताक व्यवस्था काय करते, महिलांना सांगते तुम्ही समान नाही, तुम्ही आमच्यापेक्षा खाली आहात. सांगते की नाही? हे सांगते. त्याच्या विरुद्ध बंड करायचं, त्याच्या विरुद्ध विद्रोह करायचा. हा झाला नंबर एक चा मुद्दा. नंबर दोन चा मुद्दा, आपला लढा त्याचे चार पदर आहेत. ते चार पदर अगदी दोन दोन मिनिटात सांगतोय. दुसरं काय? सरकारची धोरणं. सरकारची धोरणं जी आज ज्याला म्हणतो नवउदारवादी धोरणं, अंबानी, अदानी, टाटा, बिर्लाला मालोमाल करणारी धोरणं. तुम्हाला लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये महिन्याला आणि त्या लाडक्या अंबानी अदानीला एका महिन्याला कोट्यवधी रुपये, त्याला कर माफी, त्याला कर्जमाफी. हे आपण बघायचं विसरतो. आपण बघतो दीड हजार दिले ना बस झालं, आहे की नाही? पण तो एवढा प्रचंड तुम्हाला माहित नाही. तुम्ही कधी मुंबईला आलात तर आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ. मलबार हिलवर एक बंगला, एक बंगला किती मजल्याचा आहे? सत्तावीस मजली बंगला. त्याच्यामध्ये अडीचशे खोल्या आहेत. अडीचशे खोल्या, एका माणसाचं राहण्याचं घर आहे ते. अडीचशे खोल्यांचं घर. किती लोक राहतात? पाच लोकांचं कुटुंब सत्तावीस मजली अडीचशे खोल्यांच्या घरामध्ये राहतं. तो बंगला बांधायला किती लागले? दहा हजार कोटी रुपये चार वर्षापूर्वी. किती? दहा हजार कोटी रुपये. आणि हे कोणाचं घर? कोणाचं घर आहे? मुकेश अंबानीचं घर आहे. पेडर रोडवर, मलबार हिलवर. हा एक माणूस पाच लोकांसाठी अडीचशे खोल्या. आणि आपल्याकडे बेघर लोक आहेत की नाही हो? आहेत की नाही? तळ घर जमीन नाही असे लोक आहेत की नाही? नावावर नाही. हे सगळं जे आहे हे सरकारच्या धोरणामुळे होत आहे. आज आपल्याला शेतकरी म्हणून पहिली मागणी आपण ती केलेली आहे की जर शेतकरी वाचला नाही तर शेतकरी महिला वाचणार आहे का? आहे की नाही? महिला पुरुष दोघाही शेतकरी म्हणून आहे. तो समानतेचा लढा तो नंबर एक चा मी ऑलरेडी बोललो. पण दुसरा लढा आहे सरकारच्या धोरणाविरुद्ध. आपल्याला किफायतशीर भाव पाहिजे, उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, जर पूर आला, दुष्काळ पडला तर आपल्याला पीक विमा योजनेचा योग्य लाभ मिळाला पाहिजे. हे सगळे जे मुद्दे आहेत आणि अर्थात जमिनीची मालकी वगैरे, हे सगळे मुद्दे महत्वाचे आहेत. हा नंबर दोन चा लढा. नंबर तीन चा लढा खूप महत्वाचा, खूप महत्वाचा. आणि तो काय?
या सबंध धर्मांधतेविरुद्ध आणि मनुस्मृतीच्या विरुद्धचा हा लढा आहे. धर्म आणि जात याचा जो दुरुपयोग करून या ठिकाणी सबंध याच्यामध्ये जे हा धर्म आणि जातीच्या नावावर आपल्यामध्ये फूट पाडली जाते त्याच्या विरुद्धचा हा लढा हा आपल्याला पुढे घेऊन जावा लागेल. आणि म्हणून आपली एकजूट, कुठल्याही धर्माचा असेल, कुठल्याही जातीचा असेल, आपण सगळे एकजूट आहोत, आपण सगळे एक आहोत. या लढ्याने आपल्याला पुढे जायचंय. आणि तो लढा भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या सगळ्यांच्या विरोधात तो लढा आहे. आणि त्या लढ्याची सुरुवात इथे कोणतरी बरोबर सांगितलं, काल पंचवीस डिसेंबर होता, नाताळ होता, पण त्याचबरोबर मनुस्मृती दहनाचा पण दिवस होता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडमध्ये एकोणीसशे सत्तावीस साली पंचवीस डिसेंबरला ही मनुस्मृती उघडपणे जाळली. अतिशय क्रांतिकारी घटना होती, अतिशय क्रांतिकारी घटना की हे दोन हजार वर्षाचं मनुस्मृतीमध्ये शूद्रांना, शूद्र म्हणजे शेतकरी, शूद्र म्हणजे जे प्रत्यक्षामध्ये कष्ट करणाऱ्या जाती, अतिशूद्र, अतिशूद्र म्हणजे दलित आणि महिला, या तिघांना मनुस्मृतीने सांगितलं तुम्ही माणसंच नाही, तुम्ही जनावरांपेक्षा वाईट, असं मनुस्मृती सांगते. कधी वाचली तर तुम्हाला लक्षात येईल. या सगळ्याच्या विरोधात, धर्मांधतेच्या विरोधात आपल्यामध्ये फूट पाडणारी ही जी ताकद आहे त्याच्या विरोधात आपण लढा केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. ब्रिटिशांनी तेच केलं, दोनशे वर्ष कसं राज्य केलं, फोडा आणि जोडा आणि राज्य करा, हे ब्रिटिशांनी केलं हिंदू मुसलमानामध्ये, बाकी जाती जातीमध्ये, आणि त्याच्या विरुद्ध आपल्याला लढा लढावा लागेल. आणि चौथा आणि शेवटचा लढा काय, दोन तीन मिनिटातच मी संपवणार आहे. शेवटचा लढा काय, आजचा दिवस सव्वीस डिसेंबर, ज्या दिवशी आपली परिषद होती आहे, आणखीन एक ऐतिहासिक दिवस आहे. कालचा मनुस्मृती दहनाचा दिवस, त्याचा उल्लेख झाला. आजचा दिवस काय हो? आजचा तो दिवस आहे जेव्हा एक फार मोठ्या क्रांतिकारकाची आज जयंती आहे. फार मोठ्या क्रांतिकारकाची. त्यांनी काय काम केलं, जगातली एक चतुर्थांश जनता, एक चतुर्थांश जनता जगातली, मी सांगतोय भारतातली नाही, जगातली एक चतुर्थांश त्यांनी मुक्तीकडे नेली. मोठी क्रांती झाली, समाजवादी क्रांती. सामंतशाही नष्ट झाली, जमीनदारशाही नष्ट झाली, भांडवलशाही नष्ट झाली, आणि त्या ठिकाणी कामगार शेतकरी वर्गाचं राज्य आलं. आणि ते जे आलं ते कुठे आलं? आपल्यापेक्षा जास्त मोठा देश, आपल्यापेक्षा जास्त लोकसंख्या असणारा देश. आणि तो कुठला देश आहे कोणी सांगेल का? कोण आहे देश आपल्यापेक्षा, भारतापेक्षा मोठा संख्येने? चीन आहे. चीन हा देश. आणि त्या ठिकाणी भारताला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, चीनला स्वातंत्र्य मिळालं आणि क्रांती झाली एक ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास, आपल्या स्वातंत्र्याच्या दोन वर्षानंतर.
आणि त्याचं नेतृत्व कोणी केलं? ज्याची आज जयंती आहे, माओ त्से तुंग. आणि त्यामुळे एक चतुर्थांश जनता मुक्त झाली शोषणाच्या जोखडातून. आणि एक चतुर्थांश जनता जेव्हा मुक्त झाली तेव्हा जगातल्या एक चतुर्थांश महिला, एक चतुर्थांश महिला यांच्यावर सुद्धा शोषणाचं जे जोखड होतं हे त्या क्रांतीने उलथून पाडलं आणि समाजवाद आणला. ही सबंध जमीनदारशाही, सावकारशाही, भांडवलशाही नष्ट झाली. आणि म्हणून चौथा लढा काय? खरोखरच महिलांना जर मुक्ती पाहिजे असेल, खरोखरच महिलांना मुक्ती पाहिजे असेल तर व्यवस्था बदलायला पाहिजे. सरकार तर बदलायलाच पाहिजे, पण नुसतं सरकार बदलून होणार नाही. हे जे आपल्यावर दादागिरी करतात, आपल्या देशाला लुटतात, अंबानी अदानी सारखे आहेत किंवा मोठमोठे हे जमीनदार सावकार आजही गेलेले नाहीत, आहेत अनेक ठिकाणी साखर सम्राट आहेत, आपल्याला माहिती आहे. या सगळ्यांना सत्ता कोणाच्या हातात आली पाहिजे? कामगार, शेतकरी, शेतमजुरांच्या हातामध्ये सबंध देशाची सत्ता आली पाहिजे. तो आपला समाजवादाचा लढा आहे. आणि तो समाजवादाचा लढा आम्ही चीनमध्ये गेलो, आम्ही बघितलं महिलांचं जीवन इतकं सुधारलंय, तुम्हाला कल्पना येऊ शकणार नाही, कल्पना येऊ शकणार नाही. आपल्याला भारतामध्ये डोळे दिसून जातात तिथे महिलांनी काय प्रगती केलेली आहे. शास्त्रज्ञ महिला, डॉक्टर महिला, इंजिनियर महिला, प्राध्यापक महिला, शिक्षक महिला, सर्व क्षेत्रांमध्ये पुरुषांच्या बरोबर समानता, पुरुषांपेक्षा सुद्धा जास्त संख्येने मोठमोठ्या ह्याच्यामध्ये आज पदावर महिला आहेत. म्हणून तो समाजवादाचा लढा. एक फार मोठा शाहीर होता आपल्या भारतातला पूर्वीचा, त्याचं नाव आहे फैज अहमद फैज. काय म्हटलं त्यांनी? हम मेहनत कश जग वालों से जब अपना हिस्सा मांगेंगे, हम मेहनत कश जग वालों से जब अपना हिस्सा मांगेंगे, एक खेत नहीं एक देश नहीं, हम सारी दुनिया मांगेंगे. मराठी त्याचं काय भाषांतर आहे? आम्ही श्रमिक लोक जेव्हा या जगाला आमचा हिस्सा मागू, आम्ही श्रमिक लोक या जगाला जेव्हा आमचा हिस्सा मागू तेव्हा काय मागू? फक्त एक शेत जमीन मागणार नाही, फक्त शेत जमीन मागणार नाही. दुसऱ्या शब्दात जरा सांगतो, फक्त पगार वाढ मागणार नाही, फक्त बोनस मागणार नाही, फक्त नोकरीमध्ये कायम करा हे मागणार नाही. त्यासाठी तर लढूच आपण, त्या लढ्याला कमी लेखत नाही. जमीन आपल्या नावावर झाली पाहिजे हे लढूच, किफायतशीर भाव मिळाला पाहिजे यासाठी लढूच. पण हे सगळ्यासाठी केवळ नाही, केवळ एका देशासाठी सुद्धा आम्ही लढणार नाही. आम्ही श्रमिक कशासाठी लढू? सबंध जगच आम्ही निर्माण केलेलं आहे, हे सगळे जगच आमच्या मालकीचं झालं पाहिजे, यासाठी आम्हाला आमचा लढा पुढे घेऊन जायचा आहे. त्याला म्हणतो समाजवादाचा लढा.
भगतसिंगांनी जी हाक दिली तो भगतसिंगाचा लढा इतर अनेक लोकांनी केलं. Godavari परुळेकर सबंध आयुष्यभर त्या समाजवादाचा लढा त्यांनी सातत्याने त्यांनी लढला. अहिल्या रांगणेकर ज्यांना तुम्ही ओळखता, माजी खासदार, सबंध आयुष्यभर हा लढा समाजवादाचा लढा त्या लढल्या. आणि म्हणून तो लढा हा आपला अंतिम लढा आहे. त्याच्या आधी हे आणखीन तीन लढे हे आपल्याला करायचे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.